करणं म्हणजे तो एका मोठ्या मराठा समाजाच्या समुदायावर अन्याय आहे. ती एक बाजू ती. आणि सव्वीस जानेवारीचा आमच्यासाठी तो आनंदाचा देशवासियांसाठी दिवस, म्हणजे आम्हाला प्रजाच त्या दिवशी सत्ता मिळाली प्रजेलाच.
नाही, माझा प्रश्न असा आहे की मुंबई पोलिसांनी आझाद मैदानावरची जी परवानगी होती ती पूर्णपणे नाकारली, काम थांबवलंय.
तरी मी बसणार आहे तिथे आझाद मैदानावर, मी जाणार आहे. फक्त एवढंच, जर सव्वीस जानेवारीच्या त्या विषयामुळं लय झालं तर आमच्यामुळं काय अडचण होत असली थोडं लेट जाऊ आम्ही, त्यांच्यासाठी एक चार दोन घंटे थोडं लेट जाऊ, काय अडचण नाही, कारण तो उत्साह सगळ्यांसाठीच आहे आणि त्याचा स्वाभिमान.
मी पुन्हा एकदा तुम्हाला तोच प्रश्न विचारतोय, मुख्यमंत्र्यांनी जर तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी जर तुम्हाला फोन केला या वेळेला, आता येत्या येत्या काही मिनिटांमध्ये तुम्ही त्यांना त्यांनी जर तुम्हाला विनंती केली की थोडंसं मला एक वेळ द्या, थोडंसं एक दोन चार दिवस तुम्ही खारघरला किंवा नवी मुंबईमध्ये कुठेतरी थांबा, तुम्ही थांबणार आहात? वेळ मागितला दोन चार दिवसाचा, मी महिन्याचा दोन महिन्याचा म्हणत नाहीये, दोन चार दिवसाचा वेळ मागितला, थोडं नवी मुंबईत थांबा,
ते आल्यावर बघू, प्रत्यक्ष फोनवर नाही,
प्रत्यक्षात तुम्ही मागता.
ते आल्यावर बघू. जर तरला काय उत्तर, ते जर कायदा पारित करणार असले, काही करत असले तर ते वेळेवर बघू.
अच्छा, इतका मोठा लवाजमा आहे, करोडोने लोक आहेत, मुंबईकरांची काळजी तुम्ही कशी घ्याल? कारण मुंबई लोक मुंबईतल्या लोकांना गैरसोय होऊ शकते, हे तुम्हीही नाकारू शकत नाही आणि मीही नाकारू शकत नाही.
हजारो रस्ते त्यातला एक आम्हाला द्या, हजारो रस्ते त्यातला एक आम्हाला द्या, हजारो रस्ते त्यातला एक आम्हाला द्या, एक तुम्हाला ठेवा,
मुंबईचं असलं कोणतंही मैदान नाहीये की तुमची लोक तिथे मावतील. एका मैदानावर, आझाद मैदान पकडा, छत्रपती शिवाजी पार्क पकडा, कुठेही लोक मावणार नाही.
एक द्या आम्हाला, एक रस्ता द्या,
पण लोक ठेवणार कुठे मग, राहणार कुठे?
एक रस्ता आम्हाला द्या, एक तुम्हाला घ्या. हजारो रस्ते त्याच्यापैकी एक अर्धाच आम्हाला द्या, अर्धा बी आमच्यातला बी तुम्हाला ठेवा. एकातला हजार रस्ते तर त्यातला एकातला अर्धाच आम्हाला द्या, आमच्यातला बी अर्धा इकडचा तुम्हाला राहू द्या.
तुमचा आता ताफा कसा आहे, कसा आहे, कुठे चाललं?
हे आता वाशी मुक्कामी, त्याच्यानंतर आझाद मैदान डायरेक्ट.
तुम्ही नुसते मुंबईमध्ये प्रवेश करून निघणार नाही तर तुम्ही थांबणार आहात, त्यामुळे गैरसोय होऊ शकते मुंबईकरांची.
आमची गैरसोय होऊ शकते, त्यांनी आम्हाला तांब्याभर पाणी द्यावं. आम्ही त्यांच्या दारात खूप सालानंतर आलो.
मी तिसऱ्यांदा तुम्हाला तोच प्रश्न विचारतोय, मुख्यमंत्र्यांनी जर तुम्हाला फोन केला तर तुम्ही एक दोन चार दिवसासाठी थोडंसं थांबणार आहात का?
फोनवर सुटणारा लहान विषय नाही हा, हा विषय राज्याच्या मराठ्यांचा विषय, त्याच्यामुळे हा तोडगा प्रत्यक्ष होणं खूप गरजेचं आहे. हा लहान विषय नाही, लहान नाही, व्हॉट्सअप फेसबुकवर खेळायचा विषय नाही. हा विषय खूप समाजाच्या भविष्याचा आहे, खूप समाजाचे वेदना याच्या पाठीशी तर खूप बलिदान याच्या पा याच्या पाठी गेलेले.
मुख्यमंत्री जर तुम्हाला वाशीमध्ये भेटायला आले तर तुम्ही सकारात्मक प्रतिसाद द्याल? पुन्हा एकदा पुन्हा एकदा शंभर टक्के.
प्रतिसाद देणार आम्ही त्यांना, तिघांना पण, आणि तिघांनी पण यावं. मालक ते येत, पुन्हा विचारायची गरज नाही.
आता हा लवाजमा तुमच्या प्रचंड लाखोच्या संख्येने लोक आहेत, मी स्वतः तिथून बघून आलेलो आहे, लाखोंच्या संख्येने लोक या ठिकाणी गेलेले आहेत. असा हा लवाजमा घेऊन तुम्ही नवी मुंबईमध्ये, नवी मुंबई ही चाकप होणार आहे, नवी मुंबई पूर्ण ब्लॉक होणार आहे. प्रचंड मोठा ताफा आहे. तुम्ही जरांगे पाटील तुम्ही अंदाज करू शकत नाही असा भयानक अशा प्रकारचा ताफा आहे.
नाही आणखीन काहीच नाही. तिकडून सहा सव्वा सहा लाख गाड्या निघाल्या मराठवाड्यातून आणि आसपासच्या जिल्ह्यात. ते काहीच नाही, आणखी लय येणार आहेत.
गाड्याच लाखो आहेत, माणसं त्याच्यामध्ये पाच दहा वीस पन्नास शंभर अशी प्रत्येक गाडीमध्ये माणसं आहेत.
शेवटी प्रत्येकाच्या लेकराचा भविष्याचा विषय ना, माझा एकट्याचा नाही ना, त्यामुळे प्रत्येकाच्या लेकराचं कल्याण व्हावं म्हणून ते येणारच.
म्हणजे आता शिष्टमंडळाबरोबर चर्चा नाही, थेट मुख्यमंत्र्यांनी यावेळी तुमची आग्रही मागणी
तिघांनी पण यावं आणि हा तोडगाच काढावा.
थोडक्यात काढा.
हा ही तोडगाच काढावा. आम्हाला काय वेठीस धरायला नाही यायचं, आम्हाला कोणाला त्रास व्हावा म्हणून नाही आम्ही.
तुम्हाला मुंबई पोलिसांची नोटीस आली?
नाही नाही मिळाले नाही. ते कोर्टाच्या नावाखाली सही नेली ते एका पोलिसांनी माहीत.
अच्छा
हा त्याला आता तरी मी जाणार आहे आझाद मैदानाला.
अच्छा, कोर्टाने काही निर्देश केले तुम्हाला?
त्याने फसवलं ना ते कोर्टाच्या नावाखालीच ना, मग कोर्टाचा सन्मान करतो मी. त्यांनी काय निर्देश दिले त्याप्रमाणे म्हणलं ते कोर्टाचा निर्णय म्हणे आम्हाला यावं लागतं घेऊन जा म्हणल्यावर, असं बोललंय ते. आम्हाला यावं लागतं. आई म्हणला घे बाबा इकडं, तुला काय त्रास कोर्टामुळं, आम्हीच सन्मान करतो. आणि आम्ही मग त्याच्यावर काय केलं, मी सही करून टाकली. त्यात मराठीत बी होतं आणि इंग्लिशमध्ये पण होतं. आणि ते नंतर कळालं की इकडं उपोषणाला बसा आणि तिकडं उपोषणाला बसा. मी पहिल्याने माझ्याकडून गफलत झाली नसता मी पुरं वाचल्याशिवाय कवाच सह्या नाही करत कवाच. पण मी होतो झोपेच्या राड्यात, आंघोळ केली आणि पुढे सभेला उशीर झाला, कारण मी आज उठताना दहा वाजता उठलो, नसता मी सातलाच उठवतो, पण आलोच मी साडेसातला पाठ आणि झोपलाशी झोप लागून गेली.
अच्छा.
दहाला उठलो उठलो असा.